धन्यवाद नाईक साहेब यानंतर आपल्या समोर संबोधित करण्यासाठी मी पाचारण करतोय नागोरावजी पांचाळ साहेब नागोरावजी पांचाळ मिट्टी में मिला दे मुझे मिट्टी में मिला दे मुझे इससे ज्यादा मैं कुछ दे नहीं सकता मेरी आवाज से आवाज मिला दो ए मेरे भाई फिर देख कि ओबीसी का नारा कभी रुक नहीं सकता ओबीसी का नारा कभी रुक नहीं सकता वंचितांचं संचित घडवणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ओबीसी चे नेते प्रकाश नासेन के मुंडे सर उपस्थित सर्व विचार ओबीसी साठी रात्री-दिवस आहोरात्र झटणाऱ्या सर्व विचारवंतांना नेत्यांना अभिवादन करतो राष्ट्रपिता महात्मा फुले छत्रपती शाहू महाराज सावित्रीबाई फुले विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यामुळं आज या ठिकाणी आपण उपस्थित आहात आणि मला बोलण्याची संधी मिळाली त्या संविधानाची कर्तज्ञता व्यक्त करतो या कार्यक्रमाचे संयोजक ॲडवोकेट अविनाश भोशीकर आणि त्यांचे सर्व सहकारी अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे की या तळतळत्या उन्हामध्ये मध्ये या ठिकाणी उपस्थित असणारे माझे ओबीसी बांधव ह्या ओबीसी बांधवांना मानाचा जय ओबीसी जय भीम जय विश्वकर्मा आज तसं पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये हा क्रांतिकारी मेळावा होत आहे या ठिकाणी मेळाव्याच्या संयोजनापासून सुरुवातीपासूनच या ठिकाणी प्रस्ताविकामध्ये स्वागतपर भाषणामध्ये आमच्या संयोजकांनी सांगितलं की अनंत अडचणी होत्या त्या प्रत्येक अडचणीशी मी परिचित होतो जाणून बुजून काही अफवा सोडण्यात आल्या होत्या आणि या अफवांना भीक न घालता या ठिकाणी सर्व ओबीसी समाज उपस्थित झालेला आहे आम्हाला विचारण्यात आलं तुम्हाला बाळासाहेब पाहिजे की आम्ही इतर नेते पाहिजे प्रामाणिकपणे हा विषय तुमच्या समोर मांडू इच्छितो की या देशामध्ये ओबीसी साठी पहिला मोर्चा काढणारे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आहेत कारण मंडल आयोग एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या च्या काळामध्ये जेव्हा देशामध्ये मंडल आयोगाचा विषय चालू होता त्यावेळेला फक्त ओबीसी साठी मैदानात उतरलेला या देशातला एकमेव नेता म्हणजे श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर होते एकोणीसशे शहाण्णव ला ओबीसी राजकारण नावाचं पुस्तक बाळासाहेबांनी लिहिलं आणि ओबीसीची जनजागृती केली मग मला सांगा जे आमच्यासाठी लढतात त्यांच्या सोबत आम्ही उभं राहिलं पाहिजे का नाही आवाज येत नाही खरं वाटण झाले बाळासाहेब आपल्यासाठी लढत आहेत स्वतःच्या हितासाठी नाही जेव्हा बाळासाहेब आपल्यासाठी लढत होते तेव्हा आम्ही राम मंदिराच्या रथयात्रेत फिरत रथ होतो आमचं हित आम्हाला कळत नव्हतं पण आमच्या हितासाठी या नेत्यांनी ने, आपल्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले आजही आमचे अविनाश भाऊ म्हणले तसं की आज आम्हाला कळायला पाहिजे जाणीव व्हायला पाहिजे जा की आमचं कोण आमचे शत्रू कोण आणि मित्र कोण याची जाणीव झाल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये आम्हाला आमचं हक्काचं आरक्षण टिकवता येणार नाही ग्रामीण भागामधल्या कल्पसंख्यांक असणारा समाज सातत्यानं विचारल्यानंतर सामूहिक विचार त्याला बाबा तुझा मराठा आरक्षणला पाठिंबा आहे का ज्यावेळेस एखादा मराठी विचारतो त्यावेळेस तो हो म्हणतो पण ज्या एक ओबीसी दुसऱ्या ओबीसी ला विचारतो की खरं सांग इमानदारीनं तुझा मराठा आरक्षणाला पाठी आहे का ओबीसीतून ओबीसीतून आरक्षणाला कोणत्याही ओबीसीचा या महाराष्ट्रात पाठिंबा आहे का नाही त्यामुळं श्रद्धे बाळासाहेबांनी मुंबईच्या महासभेमध्ये सांगितलं कि ओबीसीच ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळ ग्रामीण भागातल्या मातीमध्ये राहणारा अल्पसंख्याक बलुतेदार आलुतेदार समाज कारण एकोणीसशे एक्कावन्न मध्ये जेव्हा इंग्रजांनी जनगणना केली आजही रेकॉर्ड मध्ये पहा त्यावेळेला एकावन्न लाख हा समाज मराठा कुणबी मुस्लिम इतर समाज सोडून जो बाकीचा समाज होता धनगर साळी माळी कोळी सुतार लोहार यांची संख्या 51 लाख होती जर तुम्हाला खरच ओबीसीच कल्याण करायचंय देवेंद्र फडणवीस असो या महाराष्ट्राचे सगळे नेते असो बोलतात एक चालतात एक परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की इकडं आम्हाला डोक्यावर हात ठेवल्यासारखं करतात आणि इम्पेरिकल डाटाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये गाजला काय झालं इम्पेरिकल डाटाच्या बाजूला वेळ आहे संपर्क आहे तंत्रज्ञ सहाय्यता समी आहे असं शासनाने वेळोवेळी कारण सांगितलं आणि आजच्या तारखेमध्ये दोन दिवसापूर्वी जी आर नगरला सात दिवसामध्ये मागास वर्गीय आयोगाला अहवाल मांडण्याची त्यांनी सूचना केलेल्या आहेत बघा आमचं सरकारला आव्हान आहे की ताबडतोब जर तुमच्या मनामध्ये खरंच वस्तुस्थितीची जाणीव असेल तर प्रामाणिकपणे ओबीसीची जातीनिहाय जनगणना करा आणि मग बघू मग मैदानात या पाहू आमचं काय करायचं ते वेळ कमी आहे बोलणारी मंडळी भरपूर आहे मी एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये श्रदेव बाळासाहेब जसे सगळ्यांना संधी देतात माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला जर मराठवाडा पतिधर मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी देतात इलेक्शन लढण्याची संधी देतात तर सर्व मायक्रो ओबीसीसी एकच सांगू इच्छितो की आपल्याला एका दमान आपल्या हितासाठी बाळासाहेबांच्या पाठीमाग उभं राहायचंय सगळ्यांना एकत्रित यायचंय कारण पक्षामध्ये आरक्षण असणार एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे ओबीसीने आपल्या हितासाठी आपल्या स्वतःच्या हिताशी बाळासाहेबांच्या सोबत उभं राहावं लागेल जाता जाता एकद मनो इच्छु दो कि हम प्यादे हैं वजीरों में गिने जाते हैं हम प्यादे हैं वजीरों में गिने जाते हैं हम कार्यकर्ता है अब नेताओं में गिने जाते हैं जब से बाड़ा साहब का साथ खड़े हैं जब से बाड़ा साहब के साथ खड़े हैं कांच के टुकड़े थे अब हीरो में गिने जाते हैं हीरो में गिने जाते हैं जय ओबीसी जय भीम जय विश्वकर्मा धन्यवाद धन्यवाद साहेब या आरक्षण चळवळीच्या निमित्तानं सोनखेड येथील प्राध्यापक आर डी सर एक फार सुंदर लेख लिहिला होता आणि काही बांडगुंडांनी त्यांना त्यांच्या शाळेत जाऊन ओबीसीवर का लेख लिहिलास म्हणून त्यांना मारहाण केली अशा आर डी शिंदे आपल्या समोर फक्त दोन मिनिटांसाठी मी आमंत्रित करतोय आर डी सर